नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. तर कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितलात तर तुम्हाला समजलं असेल की आमच्या बाप्पा आलेले आहेत. तर आजचा आहे दुसरा दिवस, म्हणजे आमच्याकडे फक्त 1.5 दिवसच असतात. काय बाबू, पीठ देऊ? देते थांब. तर मी काय बोलत होते, तर आमच्याकडे 1.5 दिवसाचे असतात, तर 1.5 दिवसाचेच गणपती असतात, त्याच्यामुळे खूप जास्त धावपळ होते. त्याच्यामुळे जास्त काही शूट पण करायला मिळत नाही. मला थोडीशी सर्दी वगैरे पण झालेली आहे, कारण की कसं ते अगरबत्तीच्या धुराने वगैरे होत असेल, कारण विहानला पण झाले, मला पण झाले, विहानच्या पप्पांना पण झाले, विहानच्या काकाला पण झाले थोडी थोडी. तर मग सर्दीमुळे पण काही सुचत नाही आणि जास्त कॅमेरा मग हातात घेतच नाही. फटफट फटफट जी कामं आहेत ती उरकून टाकते. सकाळपासून भरपूर काय काय केलं. मोदक झालेत माझे, डाळ झालेली आहे, भात झालेला आहे, पापड तळलेत आणि आज मस्त अशी मटकी आणि मूग, जे आपले मोड आलेले मूग असतात ना काळे, ते आहे, त्याची अशी मिक्स मस्त अशी भाजी केलेली आहे. इकडे आहे डाळ, हा आहे भात आणि इथे माझे आहेत मोदक. तर सॉरी, तर आज विसर्जन आहे, तर ते पण शूट करेन थोडं थोडं, तुम्हाला दाखवेन की आमच्याकडे कसं असते, कुठे विसर्जन करतो आम्ही, कसं काय ते उत्तरपूजा वगैरे सगळं काही करायची अजून बाकी आहे, कारण ब्राह्मण अजून आलेले नाही आहेत. मग तोपर्यंत म्हटलं आपलं सगळं जे काही जेवण वगैरे आहे ना ते उरकून घेऊया. आता जेवण तर रेडी आहे, म्हणजे आता भाजी मी आता जस्ट शिजत घालणार आहे, वाफेवरच करणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी टाईम घेईल ते शिजायला. आणि जरा भांड्यांचा पसारा आहे तो पण आवरून घेते आणि विहानची आंघोळ बाकी आहे ती पण आवरून घेते, कारण तो पण उशिरा उठला, त्याच्यामुळे मग त्याची आंघोळ वगैरे राहिलेली आहे करायची. त्याच्यामध्ये बाजारात वगैरे पण जाऊन आले, त्याच्यामुळे थोडंसं जरा गडबड झालेली आहे. आता तर फटाफट आहे ना काम उरकते आणि त्याच्यानंतर मग आरती घ्यायची आहे गणपती बाप्पाची, ब्राह्मण आल्यानंतर मग ते शूट करते मी नंतर. तर मंडळी, माझी इथे 2 नैवेद्याची ताटं आहेत, ती रेडी आहेत. हे बाप्पासाठी आणि ते आमचा जो घरातला देवार आहे ना तिथे एक ठेवण्यासाठी, असे 2 नैवेद्य मी नेहमी करते. तर आता पटकन बाप्पाला नैवेद्य दाखवते.
ओम नारायणाय नमः. ओम महादेवाय नमः. सोडून द्या. गोविंदाय नमः, विष्णुवे नमः, विष्णुवे नमः, नारायणाय नमः, दामोदराय नमः, प्रद्युम्नाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्री कृष्णाय नमः, श्री मन्मातृदेवते मातृदेवते पितृदेवते नमः. उमामय सद ब्रह्म विघ्नेशमस्तु सुमुखे.
दन्तस्य कपिलस्य गजकर्ण कालंबद्रस्य विष्णु विघ्नो गणाधिप धूम्रकेतुं तुनाध्यक्ष बालचंद्र कुजादपि विद्यारंभे भुवाय प्रदांगमचक्रदैवं त्वं सर्वजगन्तत्र तिष्ठन्ति त्वं प्रत्ययन्ति त्वं भूमि रापो नलो नीलो नभा त्वं चत्वारि प्राकृत गुणस्यातीता देहस्यातीता कालस्यातीता त्वं शक्तित्रयात्मकं त्वं योग्यो न धायते तं ब्रह्मस्व विष्णुस्तं कामदन वस्त्र अलंकार देव प्रति काम खात्या मूर्तीला पण तरी पण चालेल. सहितं नमामि महाप्रातिविक सिद्धिविनायका. महाप्रातिविक सिद्धी भाद्रपद मासे उत्तर पूजनम समर्पयामि. गणपतीला प्रार्थना करायची का या विधीमध्ये पूजेमध्ये माझ्या हातून तुझ्या चूक झाली असेल ती क्षमा करा आणि अशी बोलून साष्टांग लोटांगण घालून नमस्कार करून घ्यायचा. इथे श्री सिद्धिविनायक प्राथमिकांचन महागणाधिपतयम सांगाय परिवार साष्टांग स्वतो. हा येतो थांब. गंध नव्हता ते रेंज नसेल. मग आज नको येऊ, आज नको येऊ मग. चालेल थांब, आज 2 दिवस, आज उद्या थांब, 2 दिवस थांब जरा. ते बघायला लागेल कधी येते नक्षत्र ते मग.
बाप्पा कर, तो करेल बाप्पा, सांगा त्याला कर.
हा का?
इथं बाप्पा कर.
चालेल चालेल. मग आज फोडून घे.
नारळ वेगळा फोडू ना?
नको वेगळा, वेगळा कशाला? देवा इकडे ठेवलेलं तो फोड ना.
फोडू द्यात ना.
हो हो.
ते तेजूचा फुलं ते बघ.
बाबू, इकडे इकडे ये, इकडे ये.
गणपती मूर्त आले ना तो. तशी आता काय आपल्या झालेले मूर्त आलेली आहे, तो विषय येत नाही.
हा.
गुरुजी.
हिरण्यं गर्भगर्भ आनंद फल प्राप्त्यार्थ पूजन महाभोजन पात्र निवेदनं समर्पयामि.
इथं आलो नको, इथं गरम आहे, गरम, सगळं गरम आहे.
ते पहिले काय तांदूळ?
केळी पण
तर इथं आमचा बबडू झालेला आहे तयार विसर्जनाला जायला ना बाबू? इकडे बघ, हाय कर सगळ्यांना, बाय. हाय कर ना. काय काय आहे? पैसे आहेत. तर बाप्पांना बाय बोलायचा टाइम आलेला आहे आणि मला सर्दीने नको झालेला आहे. तर आपण चाललोय नदीवर. आम्ही नदीवर विसर्जन करतो. आमच्या जवळच नदी आहे, 5-10 मिनटं लागतात चालत गेलो तर. बघू, हे बोलतात की चालत जाऊया, गाडीतून नको. बघूया कसं काय ते.
यंदा होऊन दे रे बाबा.
काय वाकडी ठेवली रे का मूर्ती थोडी?
हा?
ए या लगेच.
हा, तू येतोस की नाही यात?
मला फोटो.
तू कसं, तू काय नंतर मोठा झाल्यावर काढ. हो रे, ते बघ गणपती बाप्पा चालले आपले, ते बघ बाय बाय कर त्यांना. बाप्पाला कर बाय. फिरायला चालले आहेत हो.
ये चल घे, ये चल.
बाबा.
डायरेक्ट घे.
बाहेर काढते की घरात नेते?
फिरवायला लागेल ना मला. तू एकटा फिरवशील ना? नको, चल ना आता. या सर. हे काढते का सगळं?
चला ना विकी, चला ना, काय नव्हतं, चला.
चल ना असं पटापट.
हा पूर्ण काढू एवढं.
हा हा. गणपती बाप्पा
मोरया
एक साईड
मंगलमूर्ती,
मोरया
असं वाकडं तिकडे फिरवतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगला.
घेतलं ना रे सगळं.
ती शिदोरी घ्या.
हे काढ, काढायचं आहे ना.
काय काढायचं नाही, चला बरोबर आहे.
चला ना.
तो आलाय बरोबर.
हे आरती तुझ्याकडे आहे का शिदोरी?
त्यांच्याच तिथे ठेवा ना बाप्पाच्या इथे. मी बरोबर ठेवलेले अडकवून, तुम्ही कशाला काढले?
घरचा इथं फिरवलं का?
हा चल बरोबर ठेवलं.
किचन मध्ये. तू चप्पल कुठे घालतोय? किचन मध्ये आम्हाला असं घ्यायला लागेल. जा तिकडे जा.
बाबू पाठीमाग बाबू इकडे ये, ए ए ए.
गणपती बाप्पा.
मोरया
मोरया मंगल मूर्ती.
मोरया. ते गेले आहे ते.
ए तेजू, तो पाणी टाक ना थोडा थोडा.
काय तुझं काय म्हणणं?
इथं आताच झालं.
ओके ओके.
नाही, येऊ दे, आपण तोपर्यंत सुरुवात करा. अजून दोन नाही, ठेवा ना इथे, ठेवा.
ठेवा ठेवा इथं.
ठेवा इथे. थोडं हे ठेवलं.
काय दिवा, अगरबत्ती वगैरे.
चला, करा ना चालू. चला. सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाची, तुझी तुझी देव कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची,
सरळ तोंड वक्रतुंड त्रिवेणा करू त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मसिंद देवा, पूजा करावा प्रभू सेवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती गेले गावाला,
मोरया, मोरया, लवकर या. चैन पडेना.
गणपती बाप्पा.
जाईल ना सोबत ते पुढे राहू दे ना आता राहिले तर.
सोबत नसतं जायचं काही.
नाही, ते सोबतच द्यायचं.
हा, तेच ना, सोबतच द्यायचं असतं. शिदोरी आहे ना ती.
देवाला भूक लागली.
हा, तो खाऊ असतो त्यांचा खरंच.
चला या. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाण्यात बाबा. आ? ओके. बुकी.
बाप्पा हवेत तुला?
पाण्यात.
बाप्पा पाहिजे?
आ?
बाप्पा पाहिजे?
नको. पाण्यात बाबा.
पाहिजे ना?
पाण्यात गेले.
पाण्यात.
बाप्पा त्यांच्या घरी गेले पाण्यामध्ये.
हा?
हा, बाप्पाला आपण त्यांच्या घरी सोड लागलाय. तर मंडळी, इथून बघितलं मकर किती सुना सुना वाटतोय एकदम. म्हणजे गणपती बाप्पा जेव्हा घरामध्ये येतात ना तेव्हा बापरे, आहा, किती किती मन मन घर सगळं प्रसन्न होतं. आणि जेव्हा ते जातात ना तेव्हा असं रिकामं रिकामं. आणि आमचे बाप्पा तर येतात काय नाही जातात काय असं वाटतं मला, कारण की फक्त 1.5 दिवसच असतात. आमचं मध्येच मन होतं की आम्ही 5 दिवस ठेवूया, म्हणजे वाढवूया दिवस त्यांचे, कारण असं म्हणजे हवे हवेसे वाटतात नाही का, आपल्याला घरामध्ये पाहिजे असतात. पण होतं असं की घरामध्ये कोणच नसतं, मग सगळी जबाबदारी एकटीने पार पाडायची. म्हणजे तुम्ही समजू शकता, लेडीज कोणतरी हेल्पला हवं आहे. आणि आमचं कुटुंब असं फार मोठं नाही आहे आणि मला माणसांची खूप आवड आहे. मला असं असं असतं की माझ्या घरामध्ये खूप माणसं असावी आणि घर बोलकं असावं असं असतं, पण घरामध्ये जरा माणसांची कमी आहे आमच्या. I hope so next पुढल्या वर्षी कोणतरी ॲड होईल आमच्या घरामध्ये, अशी एक मी आशा आहे मनामध्ये. विनोददादांचं लग्न वगैरे झालं तर येईल एक नवीन कोणतरी आमच्या घरामध्ये, तर ते बघू पुढचं पुढे. पण यावर्षी पण असंच झालं की म्हणजे कोण जास्त नाही आहेत घरामध्ये माणसं, त्याच्यामुळे मग आम्ही असं 1.5 दिवसच गणपती बेस्ट वाटतात की हां 1.5 दिवसांचं आपल्याला पुरेपूर त्यांची सेवा करता येते जर 1.5 दिवस असतील तर. नंतर मग मी थकणार वगैरे, मग ते त्या गोष्टी व्यवस्थित होणार नाही, म्हणून मग आम्ही 1.5 दिवसच ठेवतो. तर आता जस्ट म्हणजे थोडा वेळ झाला आहे बाप्पांचं विसर्जन करून आलो घरी आणि आता बसले. तर आता बंधू येतोय मला घ्यायला, कारण उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत अलिबागला जायला, कारण आपल्या तिकडचा गणपती अलिबागचा 5 दिवस असतो माझ्या माहेरी. तर आता सध्या मला ते गाणं आठवते, तुम्ही समजून जा कुठलं ते, बंधू येईल, कारण मी माझ्या भावाला बंधूच बोलते. तर ते गाणं असं असं झालंय की हां आता चाललंय माहेरी, भाऊ येतोय घ्यायला. आणि पॅकिंग बिकिंग पण थोडीशी बाकी आहे माझी करायची, कारण उद्या सकाळी लवकरच निघेन म्हणते, कारण कसं जाताना ट्रॅफिक वगैरे लागतं का जिकडे तिकडे गणपती आहेत आणि पाऊस वगैरे पण आहे आणि बाईकनी जाणार आहोत, त्याच्यामुळे मग पाऊस लागला तर थांबत थांबतच जावं लागेल. आणि घरी जायची उत्सुकता पण आहे, म्हणून मी लवकरच निघणार आहे, कारण घरी खूप मस्त वाटतं, म्हणजे इथे पण मस्त वाटतं, नाही असं नाही, इथे पण गणपती बाप्पा असतात, मजा करायला भेटते. पण इथे कसं होतं, मी हे 1.5 दिवस म्हणजे हे 2 दिवस पूर्णपणे काम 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 काय ना काय म्हणजे करणं यातच जातो. असं मजा म्हणतो ना आपण, ती नाही करता येत मला एकदमच. तर तिकडे कसं खूप माणसं आहेत आणि माणसांचं म्हणजे माणसं जास्त असले की घर बोलकं असतं, जरा उत्साह असतो, मग तिकडे त्या गोष्टी आहेत. तर तुम्हाला या पुढचे व्लॉग बघायला नक्कीच मजा येणार आहे. जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला पुढचे व्हिडिओ बघायला इतकी मजा येणार आहे ना. कारण तिकडचं जे वातावरण आहे, तिकडचं जे म्हणजे खेडेगावातलं जे काय असतं ते तुम्हाला नक्की आवडेल. मी सगळ्या गोष्टी शूट करणार आहे घरी जाऊन. कशा म्हणजे गवर वगैरे, गौरी वगैरे, म्हणजे आमच्या घरात गौरी नसतात पण तरीसुद्धा ज्या बारीक बारीक गोष्टी आहेत ते सगळे शूट करणार आहे. आणि विसर्जन पण बघायला तुम्हाला खूप मजा येईल आमच्या गणपतीचं. त्या तिकडे आम्ही नदीवर वगैरे जातो, पण तिकडचं एक वेगळं एक हे असतो, पद्धत असते. प्लस मम्मीच्या हातच्या रेसिपी बघायला मिळतील ज्या ती करणार आहे, कारण मला फक्त शूट करायचं असेल तिकडे, काही करायचं नसेल जास्त. तर म्हणजे माझ्या मनावर असेल तिथे, काय कोण असं म्हणजे प्रेशर म्हणजे तिथे असं करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. तिथे उलट मम्मीला बोलले की मम्मी मला व्हिडिओ एडिट करायचे आहे, मग मम्मी मग दुसऱ्याला पण सांगेल कोणाला तरी, ए तिला डिस्टर्ब करू नका, तिला बनवून दे व्हिडिओ, असं आहे तिथे. वहिनी पण माझी खूप सपोर्ट करते, माझी वहिनी पण इतकी मला चांगली मिळाले, माझी वहिनीसुद्धा इतकी मला सपोर्ट करते ना, इतकी मस्त असते. ती प्रत्येक व्हिडिओ बघते आणि व्हिडिओ बघून झालं की मला एक सजेशन देते की हां तू हे असं पण कर, हे तसं नको करू. एक म्हणजे एक सपोर्ट आहे तिचा पण तिकडे. तर खूप मस्त आहे, म्हणजे एक मैत्रीणच आहे माझी ती. बेस्ट असं नातं आहे ना की एकमेकींना काय म्हणजे काहीच सांगितल्याशिवाय नाही राहू शकत आम्ही असं. तर तिने सकाळी पण कॉल केला होता, ती पण हेच गाणं बोलत होती जे मी तुम्हाला आता एक इमॅजिन केलं, मी बोलू शकत नाही तर कॉपीराईट लागेल. तर खूप मजा वाटते. तर आता कधी येतोय आणि मी कधी उद्या जाते असं झालंय मला खरं बोलाल तर. आता बघूया, त्याचीच वाट बघते. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. मला माहिती आहे जास्त काही म्हणजे एकदम एडिटिंग वगैरे करायला मिळालं नाही, कारण तुम्ही समजू शकता मला टाईमच नाही मिळत आहे, त्यातच मी एडिट करत होती रात्र रात्र जागून. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की ना कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या.